धर्माच्या नावाने इथलं राजकारण केलं जात आहे. धर्माच्या नावाने इथल्या दलित आदिवासींवरती, अल्पसंख्याकांवरती अन्याय अत्याचार केलेले जात आहेत. इथलं समतेचं मूल्य पायदळी तुडवलं जात आहे. लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जात आहे.
आहात म्हणजे मुस्लिम आहात तुम्ही, सरळच बोलतो मी, मुस्लिम आहात तुम्ही. आजच्या रॅलीमध्ये किंवा इतर एकंदरीतच 26 नोव्हेंबर असू द्यात किंवा 26 जानेवारी असू द्यात, या रॅलीमध्ये किंवा या कार्यक्रमामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम बांधव सहभागी होताना दिसत नाहीत. काय आवाहन कराल तुम्ही त्यांना?
विवेक पसरो जना जना. सबसे प्यारा, अरे डरने की क्या बात है, अरे बघता काय? भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद. अरे संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे सबसे प्यारा, अरे सबसे प्यारा, सबसे प्यारा.
सूरज कभी रातों में निकल नहीं सकता, अरे सूरज कभी रातों में निकल नहीं सकता और हम पर किसी का जोर चल नहीं सकता. इस तरह लिखा है मेरे बाप ने संविधान कि किसी का बाप भी इस देश का संविधान बदल नहीं सकता. संविधान जिंदाबाद था, जिंदाबाद रहेगा. इस देश का संविधान जिंदाबाद था और संविधान जिंदाबाद रहेगा.
सर्वांनी माझ्या मागे वळायचं आहे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आज संविधान दिवस आहे, म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान भारताच्या स्वाधीन केलेलं आहे आणि आज तो दिवस आपण संविधान दिवस म्हणून साजरा करतोय. आम्ही दिघीमध्ये आहोत आणि दिघीमध्ये संविधान सन्मान रॅली काढण्यात आली होती. आमच्यासोबत ज्यांनी ही रॅली आयोजित केली होती त्या ॲडव्होकेट अश्विनी ताई आहेत आमच्यासोबत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. ताई, काय सांगाल तुम्ही, आज दिघीमध्ये संविधान सन्मान रॅली काढली, काय सांगाल त्याबद्दल?
दिघी या परिसरामध्ये जी संविधान सन्मान रॅली आपण काढलेली आहे, त्याचा मूळ उद्देश हे आहे की नुकत्याच निवडणुका झालेल्या आहेत आणि त्या निवडणुकांमध्ये जे संविधानाने आपल्याला धर्मनिरपेक्षतेचं मूल्य दिलं होतं, ते मूल्य इथे कुठेतरी त्या मूल्याला गालबोट लागलेली आहे आणि इथे सातत्याने एक धर्म राष्ट्र असं जाहीररित्या सांगण्यात आलेलं आहे. विविध मंत्री इथे येऊन गेलेले आहेत आणि सगळ्यांच्या तोंडून एकच गोष्ट होती की एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. पण हे सगळे मूल्य जे, हे सगळे वाक्य जे आहेत याच्यामध्ये कुठेतरी संविधानाला धक्का बसतोय. त्याच्या मूलभूत जे बेसिक स्ट्रक्चर संविधानाचं आहे, ज्याच्यामध्ये आपण बंधुता हा सर्वात महत्वाचा मूल्य आहे, समानता हा सगळ्यात महत्वाचा मूल्य आहे आणि त्याच अनुषंगाने आर्टिकल 13 आपल्याला राईट टू फ्रीडम देतं, राईट टू इक्वालिटी देतं, आर्टिकल 21 आपल्याला right to life and personal liberty देतं. या सगळ्या मूलभूत गोष्टींना, या मूलभूत हक्कांना आपल्याला कुठेतरी गालबोट लागलेला आहे आणि त्यामुळे या दिघी परिसरामध्ये हा संविधान जागृतीचा जो रॅली आपण आयोजित केलेली आहे, हे पुन्हा जे धर्म श्रेष्ठ की राष्ट्रश्रेष्ठ याच्यामध्ये जर पकडलं गेलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 नोव्हेंबर 1949 रोजी म्हटले होते त्यांच्या संविधान सभेच्या भाषणामध्ये की जर कुठलाही आजार आपला राष्ट्र हा जो धर्म श्रेष्ठ हे जर संकल्पना राबवली तर नक्कीच संविधान हे घातक ठरणार आहे, लोकशाहीला घातक ठरणार आहे. आणि म्हणूनच आपण इथे पुन्हा धर्मनिरपेक्षतेचं मूल्य या दिघी परिसरामध्ये, या पिंपरी चिंचवड परिसरामध्ये आणि भारतामध्ये, अखंड भारतामध्ये रुजवण्यासाठी आपण हा प्रयत्न एक केलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने मी इथल्या लोकांना हे सांगू इच्छिते की जेव्हा कधी धर्मश्रेष्ठ म्हणून घेतलं जाईल त्यावेळेस राष्ट्राची अधोगती होणार आहे आणि ही राष्ट्राची अधोगती आपल्याला थांबवायची असेल तर आपल्याला संविधानाचा जागर करावा लागेल आणि हे संविधानिक मूल्य जे बाबासाहेबांनी आपल्याला दिलेले आहेत, ज्यामुळे या आपल्या भारताला इथले राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला, जो नागरिक इथे राहतो आणि ज्यांनी लोकशाहीच्या डेव्हलपमेंटल पार्टमध्ये भाग घेतलेला आहे आणि प्रत्येक नागरिक डेव्हलप होऊन इथे एक चांगल्या रीतीने आयुष्य जगत आहेत आणि त्याच गोष्टीला आपण जर विसरलो तर आपल्याला कुठेतरी जगण्यावरती दगा येईल, आपल्या अधिकारांवरती दगा येईल. आणि संविधानामध्ये जरी आर्टिकल 32च्या अनुषंगाने आपल्याला आपल्या मूलभूत अधिकारांच्या वरती गदा आल्यानंतर ना आपल्याला सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची जी अधिकार दिलेला आहे, रिट्स दाखल करू शकतो आपण, पण त्याही गोष्टीवरती लक्ष दिलं तर रूल ऑफ लॉ जे आहे तो रूल ऑफ लॉ हे एक कणा आहे आपल्या भारतीय संविधानाचा रूल ऑफ लॉ जसा हा भारतीय संविधानाचा कणा आहे, तसाच इंडिपेंडंट ज्युडिशियरी सुद्धा हा भारतीय संविधानाचा कणा आहे. पण गेल्या काही दिवसांमध्ये आपण बघत आहोत की ज्युडिशियरी हा इंडिपेंडंट नसून त्याच्यावरती दडपशाही आलेली आहे आणि दडपशाहीमुळे निर्णय चुकीचे घेतले जात आहेत आणि त्यामुळे इथल्या भारतीय नागरिकाच्या मूलभूत अधिकारांवरती दगा येत आहे आणि त्यामुळे आता आपल्याला संविधानाचा जागर करणं अतिशय महत्वाचं आहे आणि म्हणून आपण ही रॅली इथे आयोजित केलेली आहे.
तुम्ही आता सर, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वेशभूषेमध्ये आहात, तुम्ही रोल पण करता त्यांचे. आज ह्या रॅलीमध्ये सहभागी झालात, कसं वाटलं तुम्हाला, काय सांगाल त्याबद्दल?
जसं आपण आता हा प्रश्न विचारला, त्यामध्ये ज्यावेळेस या वेशभूषेबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रोलबद्दल ज्यावेळेस मी हा अनुभव घेतो, त्यावेळेस पुन्हा पुन्हा मी हेच वाक्य सांगतो की ह्या जन्माचं सार्थक झालं की आपण ह्या रोलमध्ये मला विविध ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी मिळते. आणि आज आपण संविधान गौरव दिन साजरा करतोय, ती रॅली आपण इथे संपन्न केली. मला वाटतं एकाच वाक्यामध्ये मला हे सांगता येईल याच्यामध्ये की संविधान वो नहीं जो हवा के साथ बदले. संविधान बरोबर आहे ना मित्रा? संविधान वो नहीं जो हवा के साथ बदले, संविधान तो वो है जो हवा का रुख बदले. फक्त तो रुख हा ठरणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपल्याला ध्येय नाही, तोपर्यंत आपल्याला काहीतरी ठराविक गोल सेट नाही, तोपर्यंत आपल्याला मार्गक्रमण सुरू करताना कोणत्या दिशेनं करायचं हे आपल्याला कळत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान आपल्या देशाप्रत अर्पण केलं, त्यावेळेस आपल्याला दिशाही ठरवून दिलेली आहे. कधी कधी असं वाटतंय की आपले स्पीड कधी कधी वाढतोय, पण दिशा चुकते आहे. ती दिशा योग्य मार्गाने जावी, त्या योग्य दिशेनं आपलं पाऊल पडावं, यासाठी आजच्या या कार्यक्रमाचं खरं आयोजन होतं असं मला वाटतं आणि त्याच्यात आपण सर्वजण यशस्वी झालेलो आहोत.
तुम्ही आता म्हणालात की सगळं भारतीय संविधानाने केलं पाहिजे, सगळ्यांनी मग अंगीकार केला पाहिजे. तुम्ही आता एक बाबासाहेबांचा रोल करताय, तुम्ही तांबोळी आहात, म्हणजे मुस्लिम आहात तुम्ही. आजच्या रॅलीमध्ये किंवा एकंदरीतच 26 नोव्हेंबर असू द्यात किंवा 26 जानेवारी असू द्यात, या रॅलीमध्ये किंवा या कार्यक्रमामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम बांधव सहभागी होताना दिसत नाहीत. काय आवाहन कराल तुम्ही त्यांना?
आपण जेव्हा एकतेमध्ये अनेकता आणि अनेकतेमध्ये एकता, त्यावेळेस आपण ज्यावेळेस पाहू, तुम्ही जसं म्हणताय की याच्यामध्ये बऱ्यापैकी संख्या कमी असते, परंतु याच्यामध्ये मी या दृष्टिकोनातून पाहतो की मी उपस्थित आहे.
सुरुवात माझ्यापासून होईल आणि त्यानंतर मला तो हक्क आहे की मी इतरांना तो सांगेल आणि त्या पद्धतीने प्रयत्न करू. तसं आपल्याला प्रत्येकाला याच्यासाठी प्रयत्न करावा लागेल, कारण की येस सर,
तर तुम्ही सहभागी झालात, आता मुस्लिम बांधवांना काय आवाहन कराल?
मुस्लिम बांधवांना हाच आव्हान आहे की याच्यासाठी आपल्याला थोडंसं जागरूक व्हावं लागेल आणि फक्त चूल मूल घर रोजचं जे काही वर्कआउट आहे त्याच्यातनं थोडासा कुठेतरी कॉमा थोडंसं थांबून आपल्याला वैचारिक लेवलवरती एकत्र यावं लागेल, तर मग हे मार्ग दिसतील. आणि यासाठी तुम्ही खूप मला आवडला तुम्ही हा प्रश्न विचारलात की याबद्दल मलाही अजून प्रेरणा मिळेल की याच्यासाठी मला अजून वैयक्तिकरित्या खूप काम करणं याला बाकी आहे अजून.
सर, आपण नेहमीच अशा सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असता.
धन्यवाद.
आज आपण संविधान सन्मान रॅली काढलेली आहे. या संविधान सन्मान रॅलीचा काय उद्देश होता, काढण्याचा पाठीमागचा काय उद्देश होता?
26 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेबांनी या संविधान सभेमध्ये भारत देशाला संविधान सुपूर्द केले आणि 26 जानेवारी 1950 रोजी या संविधानाची अंमलबजावणी प्रजासत्ताक दिनी सुरू झाली. 1950 पासून आज पर्यंत म्हणजे आता साधारणतः 74 वर्ष या घटनेला पूर्ण झाली. तर या 74 वर्षामध्ये संविधानिक मूल्य ही खालच्या तळागाळातल्या लोकांपर्यंत रुजली का, किंवा संविधानाने दिलेले जे काही अधिकार आहेत ते आजही तळागाळापर्यंत वाड्या वस्त्यापर्यंत पोचलेले नाहीये. आज जर आपण पाहिलं तर आज भारत देश हा संविधानिक मूल्याच्या उलट्या दिशेने चाललेला आहे असं या ठिकाणी दिसत आहे. आज बटेंगे तो कटेंगे, एक हे तो नेक हे, म्हणजे धर्माच्या नावाने इथलं राजकारण केलं जात आहे. धर्माच्या नावाने इथल्या दलित आदिवासींवरती, अल्पसंख्याकांवरती अन्याय अत्याचार केलेले जात आहेत. इथलं समतेचं मूल्य पायदळी तुडवलं जात आहे. लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जात आहे. या ठिकाणी जी बंधुता लोक आपल्या भारतीय संविधानामध्ये जे ब्रदरहुड आहे, बंधुता आहे, या बंधुतेच्या तत्वाला इथल्या राज्यकर्ते तिलांजली देत आहेत. आज पण 74 वर्षामध्ये हिंदू मुस्लिम हे शेजारी शेजारी राहत आहेत. मुस्लिम हा हिंदूंच्या सणामागे सहभागी होतो, हिंदू मुस्लिमांच्या ईदमध्ये सहभागी होतो, हिंदू SCच्या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतो. परंतु इथल्या राजकीय व्यवस्थेने आणि त्या राजकीय व्यवस्थेला जो थिंक टँक पुरवणारी RSSची जी काही व्यवस्था या ठिकाणी मनुवादी व्यवस्था आहे, त्या मनुवादी व्यवस्थेने समता, स्वातंत्र्य, बंधुत्व व न्याय ही तत्व त्यांच्या विखारी वृत्तीने त्यांच्या सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांच्या बंच ऑफ थॉटच्या विचाराने पायदळी तोडवण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केलेला आहे. आणि त्याचं प्रत्यंतर आज जे काही केंद्रामध्ये विराजमान झालेलं सरकार असेल, महाराष्ट्रामध्ये विराजमान झालेलं सरकार असेल, हे आज हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन त्यांनी आज राजकारण सुरू केलेलं आहे आणि त्यांना हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती त्यांनी आज मतं मागितलेली आहेत. अर्थात भारतीय संविधानाच्या धर्मनिरपेक्ष तत्वाला तिलांजली देऊन यांनी अगदी धोकेबाजी करून लोकांना प्रलोभन देऊन लोकांमध्ये लोकांची डोकी धार्मिक विचाराने भडकवून आज सत्ता त्यांनी आज राजकीय सत्ता काबीज केलेली आहे. आणि ही कुठेतरी लोकशाही व्यवस्था आणि भारतीय संविधानाची मूल्य संपवण्याच्या दिशेने चालू आहे. त्यामुळे एक सामाजिक आणि आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मला या ठिकाणी असं वाटतं की आपण छोट्या छोट्या या उपक्रमातून एक छोटासा दिवा पण हा प्रकाश देत असतो आणि छोटासा दिवा सूर्यप्रकाशाला म्हणत असतो की माझा प्रकाश मी सूर्या इतका देऊ शकत नाही, पण माझ्या परिसरात जे काही अंधार आहे त्या अंधाराला दूर करण्यासाठी मी प्रकाश देऊ शकतो. असं छोटा दिवा म्हणून या रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि या रॅलीच्या माध्यमातून समता, स्वातंत्र्य, बंधुत्व व न्यायाची मूल्य जनमानसामध्ये रुजावीत आणि एक संविधानाला मानणारी एक पिढी तयार व्हावी, संविधानाला मानणारा तरुण वर्ग तयार व्हावा, या दृष्टीने ही संविधान सन्मान रॅली आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
या भारतातल्या 6,500 जाती आहेत. या 6,500 जातीतला प्रत्येक माणूस हा संविधानाचा लाभार्थी आहे. मग हा लाभार्थी संविधानाच्या सन्मानार्थ, संविधानाच्या संरक्षणार्थ रस्त्यावरती किंवा त्याचं संरक्षण करण्यासाठी पुढे काय येत नाही? काय वाटतं तुम्हाला? त्यांना तुमचं काय आव्हान असेल?
आजच्या या राज्यकर्त्यांनी आणि त्या राज्यकर्त्यांना जो काही थिंक टँक पुरवणारा मनुवादी संघ असेल त्याच्या माध्यमातून तळागाळातला जो तुम्ही वर्ग म्हणताय, जो आदिवासी असेल, जो भटका विमुक्त असेल, जो काही SC वर्ग असेल, त्यांना त्यांची डोकी त्यांनी कटेंगे तो बटेंगे, हिंदू राष्ट्र एक है तो सेफ है, या संकल्पना त्यांच्या मन आणि मस्तिष्कावरती राबवून त्यांचं अज्ञानाचा फायदा घेऊन त्यांना संविधानाच्या या जागृतीमध्ये दूर कसे राहतील असा त्यांचा जो काही कुटील काव आहे तो सुरू असल्यामुळे आज गाव पातळीवर, खेडेगावात SC ST भटके विमुक्त यांच्यामध्ये तेवढी जागरूकता निर्माण नाही, त्यांचं अज्ञान आहे आणि ते प्रलोभनाला बळी पडलेले आहेत. स्थानिक लेवलला त्यांचं जे काही RSS असेल किंवा मनुवादी संस्था संघटना असतील त्यांचं काम जोमाने सुरू आहे. राजकीय शक्तीचा आश्रय घेऊन मनी आणि मसल पॉवरनी त्या समाजाला अज्ञानात ठेवायचं काम त्यांनी केलं आहे.
त्यांना आव्हान काय करावं?
त्यांना मी एवढंच आवाहन करतो की आपण जर या हिंदुत्ववाद्यांच्या, जातीवाद्यांच्या प्रलोभनाला जर बळी पडलात आणि तुम्हाला जे काही संविधानातून मिळालेले जे काही अधिकार आहेत ते अधिकार आपण लक्षात न घेता, त्या अधिकाराच्या संदर्भात आपण जागृत न राहता जर त्याला जर तुम्ही बळी पडलात तर एक दिवस हे संविधान संपून जाईल आणि तुम्हाला परत एकदा चातुर्वर्ण्य व्यवस्थेमध्ये ढकललं जाईल आणि तुम्हाला परत एकदा तुम्हाला या संविधान आणण्यासाठी बाबासाहेबांरूपी दुसरा मनुष्य, दुसरा नेता या भारतामध्ये नाही. त्यामुळे तुम्ही बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानिक अधिकाराचा वापर करून संविधानाची मूल्य जनमानसामध्ये रुजावीत यासाठी प्रयत्न करावेत आणि आपण स्वतः संविधान साक्षर व्हावं हेच मी या समाजाला सांगू इच्छितो. धन्यवाद.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.